धुळे शहरातील प्रांताधिकारी कार्यालयातील लोकसेवक दिनेश सूर्यभान वाघ, महसूल सहाय्यक, उपविभागीय अधिकारी कार्यालय धुळे भाग धुळे यांनी तक्रारदार यांच्याकडून तडजोडी अंती तेरा हजार रुपये लाचेची मागणी करून सदर लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना त्यांना रंगेहात पकडले म्हणून गुन्हा दाखल करण्यात आला. तक्रारदार यांच्या चुलत भावाचा गौण खनिज वाहतुकीचा व्यवसाय असून त्यांचे वाळू ट्रॅक्टर दिनांक चोवीस दोन पंचवीस रोजी मौजे कोकले, तालुका साक्री शिवारात वाहतूक करताना महसूल विभागाच्या भरारी पथकाने पकडून सदर ट्रॅक्टरचा पंचनामा करून तहसीलदार साक्री कार्यालयात जमा केले होते. तहसीलदार साक्री यांनी सदर ट्रॅक्टरवर नियमानुसार दंडात्मक कारवाई करण्यासाठी उपविभागीय अधिकारी धुळे कार्यालयात अहवाल पाठवला होता. तक्रारदार त्यांच्या भावाच्या सांगण्यावरून दिनांक पाच तीन दोन हजार पंचवीस रोजी ट्रॅक्टरची चौकशी करण्याकरिता उपविभागीय अधिकारी धुळे येथे गेले असता तेथे हजर असलेले महसूल सहाय्यक दिनेश वाघ यांनी ट्रॅक्टरवर एक लाख पंचवीस हजार रुपयाची दंडाची नोटीस काढून देऊन आकारणी केलेल्या दंडाची रक्कम उपविभागीय अधिकारी श्री रोहन कुवर यांच्याकडून कमी करून देण्यासाठी तक्रारदार यांच्याकडे पंधरा हजार रुपयाची लाचेची मागणी केल्याची तक्रार लाप विभाग धुळे कार्यालयात दिनांक सात तीन पंचवीस रोजी समक्ष येऊन दिली होती. त्या अनुषंगाने आज दिनांक सात तीन दोन हजार पंचवीस रोजी व दिनांक सात दहा तीन दोन हजार पंचवीस रोजी पंचांसमक्ष पडताळणी केली असता महसूल सहाय्यक दिनेश वाघ यांनी तक्रारदार यांच्याकडे आकारणी केलेल्या दंडाची रक्कम उपविभागीय अधिकारी रोहन कुवर यांच्याकडून कमी करून देण्याकरता तडजोडी अंती तेरा हजार रुपये लाचेची मागणी केली होती. त्यानंतर आज दिनांक दहा तीन पंचवीस रोजी सापळा कारवाई दरम्यान दिनेश सूर्यभान वाघ, महसूल सहाय्यक गौण खनिज यांनी धुळे उपविभागीय अधिकारी कार्यालयात लाचेची रक्कम पंचांसमक्ष स्वीकारल्याने त्यांना ताब्यात घेतले असून त्यांच्या विरुद्ध धुळे शहर पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात व सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई लाचलुचपत प्रतिबंधक धुळे विभागाचे पोलीस उपअधीक्षक सचिन साळुंके, पोलीस निरीक्षक रुपाली खांडवी, पोलीस निरीक्षक पंकज शिंदे तसेच राजन कदम, मुकेश अहिरे, प्रवीण मोरे, संतोष पावरा, रामदास बारेला, प्रशांत बागुल, मकरंद पाटील, प्रवीण पाटील, सुधीर मोरे, जगदीश बडगुजर यांनी नाशिक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्राचे पोलीस अधीक्षक श्रीमती शर्मिष्ठा गार्गे वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.